हे सत्य आहे की मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. बरोबर, हे पण सत्य आहे की व्यसनात मात्र जिवंतपणी नरक दिसते आणि त्या लोकांना ज्यांनी काही पाप केलेलं नाही. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. गेल्या दहा पंधरा वर्षापासून आम्ही व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये काम करत आहोत. तर त्याच कामाचे अनुभव मी सातत्याने तुमच्या संगती शेअर करत असतो. निर्दोष असणे पाप असू शकते का? पाप न करणे हे पाप असू शकते का? तर हो, असे पापी लोक मला सातत्याने माझ्या व्यसनमुक्तीच्या कामामध्ये मला भेटतात. मुळात ते निर्दोष असतात, परंतु ते कसे पापी ठरतात ह्याच विषय आज आपण बोलणार आहोत. मी असे का म्हणतो? तर धर्मानी म्हणा किंवा दैवी विचारांनी म्हणा, जे नरक आहे ते पापी लोकांसाठी आहे. परंतु हे जे व्यसनातलं नरक आहे हे निर्दोष आणि निष्पापी लोकांसाठी हे नरक आहे. ह्या व्यसनातल्या नरकामध्ये उकळतं कढईचं गरम उकळतं तेल नाही आहे, याच्यामध्ये कोड्यांचे फटके नाही. ह्या व्यसनाच्या नरकामध्ये शारीरिक वेदना नक्कीच कमी आहे, पण मानसिक आणि भावनिक वेदना या भयंकर आहेत. या न पाप केलेल्या पापी लोकांना व्यसनातील नरकाच्या यातना भोगताना पाहून त्यांना न मदत करणे म्हणजे हे मी करत असलेले एक मोठं पाप असतं असं मला वाटत असतं. त्यामुळं मी सातत्याने अनेकदा माझ्या काही मर्यादा ओलांडून मी अनेकांना मदत करत असतो. अशीच एक ताई माझ्याकडं आली होती आणि तोंडाला पदर लावून आपल्या भावना कोंडीत पकडल्यासारख्या पकडून तिने स्वतःलाच तो प्रश्न केला की मी पाय काय पाप केलंय, त्याचा त्रास मला आज ह्या जन्मी भोगावा लागत आहे. पापाची फळं नवरा पिकवत होता आणि त्या पापाची फळं ही निर्दोष निष्पापी पत्नी भोगत होती. ह्या ताईंनी काहीच पाप केलं नव्हतं हे मला चांगलं माहिती होतं. म्हणून मला जाणवलं की न पाप करणं सुद्धा एक पाप आहे का? न पाप करण्याची सूची तशी खूप मोठी आहे, कारण का हिने काही पाप केलं नव्हतं, पण नक्की ही एक पापी संती राहत होती आणि त्याच्या वाट्याच्या पापाचं भोग ही भोगत होती. जसं की तो आपल्याला प्रेम देत नाही तरी आपण त्याला प्रेम करतो, त्याच्यावर विश्वास टाकून आपण त्यांच्या संगती राहतो आणि पुन्हा एक असा विश्वास ठेवतो की आज ना उद्या सगळं ठीक होईल. आज ना उद्या कदाचित ते ठीक होणार पण असेल, पण आयुष्यातला खूप गोल्डन फेज, आयुष्यातल्या तारुण्य म्हणा किंवा आरु आयुष्यातले खूप एक चांगला फेज व्यसनातल्या पापी व्यक्तीबरोबर त्याच्या सगळ्या ह्या नरकाच्या यातना भोगण्यामध्ये अनेकदा जाताना पाहायला मिळतो. या ताईला मी एकच सांगितलं, तुझं तू काही पाप केलेलं नाही, पण न पाप करणं हे व्यसनाच्या नरकात एक पाप असू शकतं, पण हेच पाप नंतर पुण्य ठरतं. कारण का ज्यावेळेस एखादी पत्नी आपल्या पतीबरोबर व्यसनाच्या नरकाच्या यातना भोगूनसुद्धा त्याच्या व्यसनमुक्तीसाठी सातत्याने प्रयत्न करते आणि त्याला व्यसनमुक्त करते, त्यावेळेस मात्र ह्या नरकाचं स्वर्ग झालेले अनुभव आहेत. व्यसनाच्या नरकाच्या यातना भोगणाऱ्या व्यक्ती सुख नसल तरी चालेल, ती एवढी मोठी सुखासंती तडजोड करायला तयार होतात. ते म्हणतात सुख नसल तरी चालेल, पण व्यसनातलं दुःख नको. त्यामुळेच मी देवाला म्हणतो, देवा मेल्यानंतर ह्या महिलांना तुझ्याकडचं नरक दे, पण जिवंतपणी ह्यांना पतिदेवाकडून नरक व्यसनाचं देऊ नको, कारण का ह्याच्या यातना खूप भयंकर असतात. हा या व्हिडिओचा पहिला भाग आहे, याच्यात मी अजून सविस्तराने दुसऱ्या पार्टमध्ये बोलणार आहे. धन्यवाद.